आपण मगाशी रामघाटावरून निघालो होतो, शिप्रा देवी शिप्रा नदीची आरती झाली आणि नंतर आता आपण आलो महा महाकालच्या कॉरिडॉरवर. तुम्हाला बघता येईल सर्वत्र म्हणजे लाईटिंग वगैरे एवढी खूप सुंदर केलेली आहे, म्हणजे खूप एकदम सुंदर आहे, बोलायला शब्दच नाही उरलेला. आता पुढं आपली नजर नाही जाईल इथपर्यंत पूर्ण लाईट आहे. तुम्हाला दाखवतो मी इथून, तुम्हाला बघता येईल लांबच लांब लाईटिंग पूर्ण केलेली आहे इथपर्यंत. इथून इथे पण मंदिर वगैरे आहे आणि ही लाईन पूर्ण अशी कॉरिडॉरची इथपासून पूर्ण ही बघा, इथे असंख्य अशा मूर्त्या आणि असंख्य असे चांगले चांगले पॉईंट आहेत जे आपल्याला बघा बघण्यासारखे आहेत. खूप लोक आलेले आहेत हे बघ कॉरिडॉर कॉरिडॉर बघायला. खूप सारे लोक फोटोशूट पण करतायत. आता आपण बघितलं होतं सकाळी पाच ते दहा मिनिटातच महाकाली महाकालचं दर्शन झालं आपल्याला, पण आता बघाल तर पूर्ण लाईन ही इथपर्यंत पॅक आहे, त्याच्यामुळे आता कमीत कमी चार तास पाच तास लागू शकतात. तर आता आपण हे कॉरिडॉर पूर्ण बघू, तुम्हाला मी सिनेमॅटिक शूटद्वारे दाखवेन आणि मग पुढे आपण जाऊ. आता आपण महाकालचा कॉरिडॉर म्हणजे अर्धाच पार केलेला आहे. असंख्य नवीन नवीन दृश्य वगैरे आपल्याला बघायला भेटतात. तर इथे आता बघायला तुम्हाला समुद्र मंथन होताना जेव्हा आपल्या याने महादेवाने विष प्राशन केलं होतं तो सीन पूर्ण दाखवलेला आहे. खूप अप्रतिम सीन आहे आणि बघा बघता येईल तुम्हाला इकडे गर्दी पण किती आहे. आता काहीतरी नऊ, तुम्हाला जर बघायचं असेल संध्याकाळची लाईट मला वाटते सहा पर्यंत चालू होते सर्व आणि साडेनऊ वाजता पूर्ण क्लोज होते. अजून भरपूर काम बाकी आहे तरी पण आता खूप सुंदर आहे. तर आता कॉरिडॉरच्या थोडा अजून पुढे आल्यानंतर इथं आपल्याला बघता येईल जेव्हा रावणाने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कैलास पर्वत उचलला होता तो सीन पूर्ण इथे दाखवलेला आहे.
कॉरिडॉरच्या अजून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला महादेवाने जेव्हा खंडोबाचा अवतार घेतला होता तो सीन आपल्याला इथे दाखवलेला आहे. मित्रांनो, कॉरिडॉरच्या अजून पुढे आल्यानंतर आपल्याला जेव्हा आपले महादेव आपल्या स्वतःच्या लग्नासाठी शोभायात्रेसाठी जात होतो तो सीन दाखवलेला आहे. कॉर्डिनेटच्या थोड्या पुढे आल्यानंतर आपल्याला जेव्हा महादेवाने कालभैरवाचा अवतार घेतला होता तो सीन दाखवण्यात आलेला आहे. इथे आपल्याला महादेवांद्वारे जेव्हा यमाचं वध केलं गेलं होतं तो सीन दाखवलेला आहे. ओके, कॉरिडॉरच्या शेवटच्या टप्प्यात आपल्याला इथे आल्यानंतर सर्व ऋषीमुनींचे स्टॅच्यू इथं बघायला भेटतील. तसेच इथे एक जसं दीपस्तंभ असतो त्या टाईपमध्ये एक स्तंभ बनवलेला आहे, त्याच्यावर लिहिलेला आहे श्री क्षीरपुत्राय ओम क्षीरपुत्राय विद्महे अमृतत्वाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आणि आता आपल्याला यात कॉर्डिनेटच्या शेवटच्या टप्प्यात जाणार आहोत, तेथे आपल्याला महाभारताचा रथ आहे. I think लांबून तर तसंच वाटते, तिथे जाऊन बघूया आपण काय आहे ते. आता आपण पोहोचलो ते म्हणजे कॉर्डिनेटच्या शेवटच्या टप्प्यात. तिथे आपल्याला सभामंडप टाईप बघायला भेटेल. खूप मोठा आलिशान टाईप आहे. आणि जे आपण जिथून चालून आलो ना कॉर्डिनेट, तर तिथे जे लॅम्प लावलेले आहे त्या लॅम्पमधनं पण जो महाकाल महाकालेश्वर महाकालेश्वरच्या ज्या मंदिरात जो स्वर होतोय ओम नमः शिवाय किंवा जी आरती होते ती पूर्ण तिथे ऐकायला येते. आता सध्या तुम्हाला ऐकता येईल शांत राहिलं तर ओम ओम असा हा स्वर म्हणजे एकदम शांत आणि हा स्वर एकदम म्हणजे स्वर्ग अनुभूती देतो इथे. ते दाखवणार जेव्हा धर्तीवर त्रिपुरासूर या राक्षसाने आतंक माचवला होता तेव्हा महादेवांनी अवतार घेऊन या त्रिपुरासुराचा वध केला होता. तो सीन आता दाखवण्यात आलेला आहे. आपण जेव्हा माग- मागाशी बोललो सभा मंडपामध्ये की पुढे मला वाटतं महाभारताचा सीन आहे, पण ते असं नाहीये. इथे जेव्हा त्रिपुरासुराचा हे केलं होतं, अंत केला होता, तो सीन पूर्ण इथे दाखवण्यात आला आहे. शेवटचा स्पॉट म्हणजे गणेश गणेशाची मूर्ती. इथे आपण आता शेवटचं वंदन करून आज आपला काल म्हणजे काल आपण ओंकारेश्वरला आलो होतो. ओंकारेश्वर करून आज उज्जैन उज्जैनचे पण भरपूर स्पॉट फिरले. आणि जो आता उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराच्या समोर जो कॉर्डिनेट दाखवला होता आणि रात्रीची लाइटिंग अति सुंदर असते, ती सर्व बघून आज आपण आपल्या व्हिडिओला समाप्त करणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला न- आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.